प्रादुर्भाव हा जीवजंतू वाढवण्यासाठी किंवा संसर्गजन्य आजार होण्यासाठी या ठिकाणी याचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जनावरांचं संगोपन करताना काय विशिष्ट काळजी घेतली पाहिजे या अनुषंगाने आपण चर्चा करतो. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला विचार करायचा आहे तो पशुधनाचा हे करत असताना त्यातील गोठ्याचं व्यवस्थापन. सर्वप्रथम यामध्ये पावसाळ्यात आपल्याला अशी काळजी घ्यायची की ज्या ठिकाणी आपण जनावरं बांधत आहोत, ज्या निवाऱ्याच्या खाली जनावरं बांधत आहोत, त्या निवाऱ्याची स्वच्छता आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी कटाक्ष टाकला पाहिजे. यामध्ये सर्वप्रथम जर आपला गोठा जर गळत असेल तर त्याचे जी काही छिद्र असतील ते आपल्याकडं असणाऱ्या संसाधनाचा वापर करून प्रथमतः ती छिद्र बुजवली गेली पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी ज्या ठिकाणी गोठ्यात पाणी साचतंय, मलमूत्र साचतंय, असे जे गोठ्यामधील खड्डे जे म्हणू आपण छोटे मोठे खड्डे असतील तर ते आपल्याकडच्या मुरमाच्या साहाय्याने किंवा योग्य ते संसाधनाच्या साहाय्याने आपण ते बुजवले गेले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी पाणी साचलं नाही पाहिजे, मलमूत्र साचलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर मलमूत्राचाही योग्य पद्धतीने निचरा कसा होईल याकडे आपण कटाक्ष टाकला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जनावर ज्या ठिकाणी बांधतोय आपण त्या ठिकाणची जागा थोडीशी उताराकडे असावी, जेणेकरून मलमूत्र आणि जी काय आपण स्वच्छता करतोय ते बरोबर त्या जी आपण गटर केलेली आहे त्याचं विल्हेवाट लावण्यासाठी त्याच्यामध्ये सहजासहजी तो त्या ठिकाणी विष्ठा ती थांबून राहणार नाही. त्याच्यानंतर गोठ्याच्या आजूबाजूचा परिसरही आपल्याला या ठिकाणी स्वच्छ असला पाहिजे, जेणेकरून पाणी साचून राहणार नाही, पाण्याचा योग्य पद्धतीने निचरा व्हायला पाहिजे, चिखल होणार नाही, हेही काळजी आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर गोठ्यातल्या ज्या भिंती आहेत, जर आपला गोठा परिपूर्ण असेल, भिंती असतील तर अशा गोठ्याला आपण 3 ते 6 महिन्यातून किंवा 1-1.5 महिन्यातून चुन्याच्या माध्यमातून पोथारा किंवा लेप दिला पाहिजे, जेणेकरून एक निर्जंतुकरणाचं माध्यम आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर त्या गोष्टी व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर गोठ्यामध्ये असणारी पिण्याच्या पाण्याचं नियोजन, त्याची पिण्याच्या पाण्याची जी टाकी आहे त्या टाकीलाही सुद्धा आपण एक 15 ते 30 दिवसांनी आतून बाहेरून चुन्याचा पोथारा किंवा चुन्याचा लेप या ठिकाणी दिला गेला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये शेवाळांची वाढ या ठिकाणी आपण प्रतिबंध करू शकतो किंवा निर्जंतुकीकरणाचंही हे या ठिकाणी माध्यम होऊ शकतं. त्याचबरोबर गोठ्याची जी जमीन आहे की त्यावरती आपण चुना, गव्हाचा का तूस असेल, ज्वारीचं तूस असेल, यांचं एकत्रित मिश्रण करून एक पातळ थर हे आपण गोठ्यामध्ये देऊ शकतो, जेणेकरून हवेतील ओलावा, हवेतील आर्द्रता त्याचं शोषून घ्यायचं प्रमाण त्याचं चांगलं आहे. त्याचेही आपल्याला या ठिकाणी रिझल्ट चांगले दिसतात. आपण हे घरच्या घरी अगदी कमी वेळात ह्या गोष्टी करू शकतो. त्याचबरोबर मान्यताप्राप्त जे जंतुनाशक आहेत यांची आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो. यामध्ये एक उदाहरण द्यायचं झालं तर पोटॅशियम परमॅंगनेट आहे, सोडियम हायपोक्लोराईट आहे. योग्य मात्रेत जर याची फवारणी, जनावरं सुरुवातीलाच गोठ्यामधनं बाहेर काढून द्यायची, स्वच्छता करून घ्यायची आणि त्याची निर्जंतुकीकरण किंवा फवारणी करून घ्यायची आणि 3 ते 4 तासांनी परत जनावरं त्या गोठ्यामध्ये सोडायची, ताबडतोब सोडायची नाही. शक्य जर त्याची मात्रेचा त्या जनावराच्या ह्याच्यात गेला तर थोडासा विपरीत परिणाम या ठिकाणी होण्याचे संभव असतो. हे झालं अगदी थोडक्यात ज्या गोष्टी आपण या कोविड-19 परिस्थितीमध्ये आपण जशी स्वतःची स्वच्छता घेतो तशीच आपल्याला घराची स्वच्छता घेतो, तशीच आपल्याला जनावराच्या घराची स्वच्छता ही या ठिकाणी महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर सर्वात आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनावरांची स्वच्छता. आता जनावरांची स्वच्छता आपण बऱ्याचशा वेळी म्हणतो की पावसाळ्यापूर्वी जनावरांचं लसीकरण हे आपण करून घेतलं पाहिजे, कारण प्रतिबंधच हा उपाय आहे. जनावरांमध्ये रोग होऊ किंवा बचाव करण्यासाठी त्यासाठी आपल्याला तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या माध्यमातून लसीकरणाचं शेड्यूल मिळवून त्या लसीकरणाचं शेड्यूल त्याप्रमाणे जनावराला किमान वर्षातून एकदा, काही आजारांमध्ये वर्षातून दोनदा लसीकरण करून घेतलं पाहिजे. आता आपल्या वातावरणाशी निगडीत जर म्हटलं तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे लाळ्या कुरकत जो रोग आहे व्हायरल, त्याचं लसीकरण करून घेणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना, जिल्ह्यामध्ये फिरत असताना लाळ्या खुरकतचा प्रसार या ठिकाणी किंवा त्याचा उद्रेक या ठिकाणी आपल्याला पावसाळ्यामध्ये जास्त दिसून येतो. तो जर कमी करायचा असेल तर आपल्याला या आजाराच्या अनुषंगाने लसीकरण करून घेणं तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या माध्यमातून हे खूप गरजेचं आहे. याच्यानंतर किमान 3 महिन्यातून किंवा 6 महिन्यातून आंतरपरजीवी कीटकांपासून आपल्याला संरक्षण करायचं असेल तर 3-6 महिन्याच्या अंतराने आपल्याला जंतुनाशक ही जनावरांमध्ये देण्याची आवश्यकता आहे. पण हे सगळं करत असताना आपल्याला तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या माध्यमातूनच या गोष्टीचं नियोजन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. यानंतर जनावरांचं आपल्याला चाऱ्याकडचंही नियोजन या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आता पावसाळा सुरू झालेला, हिरवा चारा आपल्याकडे मुबलक प्रमाणात होतो, पण जनावरांनाही संतुलित आहार हा कसा देता येईल या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न पाहिजे, जेणेकरून आपल्या दूध उत्पादनावरती विपरीत परिणाम होणार नाही आणि जनावरांच्या प्रतिकार क्षमतेवरही विपरीत परिणाम होणार नाही. ह्या गोष्टीकडे आपण कटाक्ष टाकला पाहिजे. यामध्ये आपल्याला जनावरांना हे चारा द्यायचं झाल्यास हिरवा चारा, वाळलेला चारा आणि पशुखाद्य, मिनरल मिक्सचर याचा अंतर्भूत जनावरांना चारा आपण या ठिकाणी दिला गेला पाहिजे. जर जास्तीचा हिरवा चारा या ठिकाणी दिला गेला तर जनावरांमध्ये पोटफुगीचे प्रश्न आपल्याला या सीझनमध्ये दिसून येतात, ज्याच्यामुळे जनावर सुस्त होतं, रवंथ करत नाही, जनावराला श्वासोश्वासाला त्रास होतो. अशा वेळी आपल्याला तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्याच्यावरती नियोजन करायचं आहे. पण हे होऊच नाही याच्यासाठी आपल्याला संतुलित आहार व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. एका सशक्त जनावराला दुधाळ जनावराच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर 20 ते 22 किलो हिरवा चारा, जवळपास 7 ते 8 किलो वाळलेला चारा आणि 40 ते 45% त्याला पशुखाद्य दिलं गेलं पाहिजे आणि 2% मिनरल मिक्सचर म्हणजे 80 ते 90 ग्रॅम किंवा 100 ग्रॅमपर्यंत मिनरल मिक्सचर त्या जनावराला दिलं गेलं पाहिजे. हे झालं त्याच्यात थोडक्यात चाऱ्याच्या अनुषंगाने. त्याचबरोबर चाऱ्याची ज्यावेळी आपण साठवणूक करतोय तत्पूर्वी जो आपण हिरवा चारा, वाळलेला चारा जनावराला देण्याची पद्धत सांगतोय, जशाचा तसं न देता ते जर आपण कडबाकुट्टीच्या माध्यमातून या ठिकाणी जनावराला गेला तर जवळपास 30 ते 35% आपल्याला चाऱ्याची बचत या ठिकाणी झालेली दिसून येते. त्याच्यामुळं जनावरांना चारा व्यवस्थापन करत असताना कडबाकुट्टी हे या ठिकाणी आणि हे सगळं हे या ठिकाणी करणं क्रमप्राप्त आहे किंवा गरजेचं आहे स्वच्छ दूध उत्पादन च्या अनुषंगाने. आता जनावर ज्यावेळी आपण धुवायचं म्हणतो, आपल्याकडे पाण्याच्या उपलब्धतेनुसार आपण त्याचं नियोजन करायला हवं आणि जनावरांची जर स्वच्छता या ठिकाणी केली की जे बाह्य परजीवी आहेत त्यांचं जर आपल्याला या ठिकाणी नियंत्रण करायचं असेल तर NDRI Karnal, राष्ट्रीय दुग्ध संस्था कर्नाल यांनी एक घरगुती पद्धत अतिशय सोपी अशी पद्धत आहे जनावर स्वच्छ करण्याची. आपल्याकडं सगळीकडं निरगुडीचा पाला आहे, लिंबाचा पाला आहे किंवा कडवट पाला, सीताफळाचाही पाला आहे. साधारण आपण 2.5 किलो ह्या दोन पाले घेतले आणि 20 लिटर पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनिटं उकळले आणि जो काढा तयार होईल तो काढा थंड झाल्यानंतर गाळून घेतल्यानंतर त्याच्या माध्यमातून आपण जनावर जर धुतलं तर हे जे बाह्य परजीवी आहेत याच्यावर बऱ्यापैकी नियंत्रण आपल्याला अतिशय कमी खर्चात हे नियंत्रण आणता येऊ शकते. जनावरांचं खाद्य साठवणुकीच्या बाबतीत साठवणूक पावसाळ्यामध्ये अशा ठिकाणी व्हायला पाहिजे की जेथे पावसाचं पाणी येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं पाण्याचा तिथं शिडकाव किंवा पाणी साचणार नाही, अशा ठिकाणी कोरड्या आणि चांगल्या जागेवरती आपल्याला जनावरांचं खाद्य याची साठवणूक करणं गरजेचं आहे. जर त्या ठिकाणी ओलसरपणा राहत असेल तर खाद्य ही दुय्यम व्यवसाय न पाहता प्राथमिक स्वरूपाचा व्यवसाय पाहून जनावरांचा योग्य पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर जे नियोजन तुम्ही आज करताय त्याचा मोबदलाही तुम्हाला त्याच दिवशी जनावर मिळवून देत असतं. तर माझा एक या ठिकाणी आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जनावरांचं व्यवस्थापन करावं आणि अधिक माहितीसाठी आपण आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र धुळे यांच्याशी आपण जर संपर्कात राहिला तर आपण चांगल्या पद्धतीनं थोडं तुमचं थोडं आमचं या मार्गातून आपण या ठिकाणी चांगलं व्यवस्थापन या ठिकाणी करू शकतो. धन्यवाद.